नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर कालच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेलं आहे की खरीप पिक विमा 2024चा जो मंजूर झालेला आहे तर तो 22 जिल्ह्यांसाठी मंजूर झालेला आहे आणि 22 जिल्ह्यांची अपडेट देखील आपण कालच्या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण 25% जो अग्रीमचा पिक विमा मंजूर झालेला आहे, परंतु अद्याप मात्र त्याचं वाटप शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा झालं नाही. तर मग तो अग्रीमचा 25%चा जो पिक विमा आहे तर तो नक्की केव्हा जमा होणार, कोणत्या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आणि याची 3 जिल्ह्यांची अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी कविता आणि आपण पाहत आहे आम्ही संगमनेरकर. शेतकरी मित्रांनो, आता 2024चा जो 25% पीक विमा आहे तर तो मंजूर झालेला आहे, परंतु तो अद्याप शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झाला नाही. परंतु येत्या 2 दिवसांमध्ये सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये तो जमा होणार आहे आणि यासाठी तुमचं जे खातं आधारला संलग्न आहे तर त्याच खात्यामध्ये तुमचा हा DBTद्वारे पीक विमा जमा होणार आहे. तर नांदेड जिल्ह्याचा आपण विचार केला तर नांदेड जिल्ह्यामध्ये एकूण 254 कोटी 59 लाख शेतकरी बांधव यासाठी पात्र आहेत आणि युनायटेड जनरल इंडिया इन्शुरन्स कंपनीमार्फत हा 25% अग्रीमचा पीक विमा तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण तालुका निहाय अपडेट जाणून घेणार आहोत की नांदेड जिल्ह्यातील किती तालुके यासाठी पात्र आहेत. तर त्यामध्ये नांदेड तालुका असेल, अर्धापूर तालुका असेल, बिलोली, मुदखेड, धर्माबाद, नायगाव, मुखेड, कंधार, लोहा, हदगाव, हिमायतनगर, भोकर, उमरी, दिगलूर, किनवट आणि माहूर ही जी काही तालुके आहेत तर ही तालुके नांदेड जिल्ह्यातील ही सर्व तालुके 25% अग्रिमच्या पीक विम्यासाठी पात्र आहेत आणि या तालुक्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये येत्या 2 दिवसांमध्ये 25% अग्रिमचा जो पीक विमा मंजूर झालेला आहे तर तो सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होईल. आणि त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपण हिंगोली जिल्ह्याचा विचार केला तर हिंगोली जिल्ह्यामध्ये एकूण 30 महसूल मंडळे हे 25% अग्रिमच्या पीक विम्यासाठी पात्र आहेत आणि हिंगोली जिल्ह्यामध्ये 3,07,000 शेतकरी बांधव पात्र असून हिंगोली जिल्ह्यातील हिंगोली तालुका, औंढा नागनाथ, सेनगाव, कळमनुरी आणि वसमत तालुका ही जी काही 4 ते 5 तालुके आहेत तर ही पाच तालुक्यांमध्ये हिंगोली जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये देखील 25% अग्रिमचा पीक विमा येत्या 2 दिवसांमध्ये जमा होणार आहे. त्यानंतर मित्रांनो, आपण जर परभणी जिल्ह्याचा विचार केला तर परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा 7,07,000 शेतकरी बांधव हे 25% अग्रिमच्या पीक विम्यासाठी पात्र आहेत आणि त्यांच्यासुद्धा खात्यामध्ये येत्या 2 दिवसांमध्ये अग्रिमचा पीक विमा हा जमा होईल. तर परभणी जिल्ह्यामध्ये ICICI Lombard general insurance कंपनीमार्फत शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विमा हा जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, आता आपण आज 3 जिल्ह्यांची अपडेट जाणून घेतली आहे, त्यामध्ये परभणी, हिंगोली आणि नांदेड. तर या सर्व 3 जिल्ह्यांमध्ये एकूण 18 लाख शेतकरी बांधव पात्र आहेत आणि या 18 लाख शेतकरी बांधवांना एकूण 705 कोटी रुपयांचा 25% अग्रिमचा निधी हा मंजूर झालेला आहे आणि येत्या 2 दिवसांमध्ये सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये तो जमा होणार आहे. तसेच आपण या अगोदर 22 जिल्ह्यांची अपडेट जाणून घेतलेली आहे, जसे की आपल्या जिल्ह्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे साहेब यांनी माहिती दिलेली आहे की 22 जिल्ह्यांची जी खरीपचा जो 2024चा पीक विमा मंजूर झालेला आहे तर तो येत्या 8 दिवसांमध्ये म्हणजे 31 मार्चपूर्वी शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. आणि आज आपण जो 25% अग्रीमचा पीक विमा पाहिलेला आहे तर तो येत्या 2 दिवसांमध्ये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. आणि यासाठी तुम्हाला तुमचं बँकेला आधार हे लिंक असणं आवश्यक आहे. ज्या बँकेला तुमचं आधार लिंक असेल तर त्याच खात्यामध्ये तुमचे पैसे येणार आहे. शेतकरी मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच माहितीसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.